सोलापूर जिल्ह्यातील वनविभागाच्या संरक्षित जागेतून तोडलेले खैर तालुक्यातील विसापूर येथील कातभट्टी कारखान्यावर आढळून आल्याने एकच खळबळ उडाली असून विसापूर येथील कातभट्टी कारखान्यातून तीनशे एक खैराचे नग वनविभागाने जप्त केले आहेत. सोलापूर येथे अवैध खैरतोड करणाऱ्यांनी त्या खैराची विक्री दापोली विसापूर येथील एका कातभट्टीवर केली असल्याची कबुली वनखात्याकडे दिली असून ही अवैध तोड करणाऱ्यांना घेऊन सोलापूर वनविभागाचे पथक बुधवारी दापोलीमध्ये आले. गिरिजा देसाई विभागीय वन अधिकारी रत्नागिरी चिपळूण, श्री वैभव बोराटे सहा वनसंरक्षक वनविभाग रत्नागिरी चिपळूण यांच्या मार्गदर्शनाखाली श्री टी व्ही जाधववर परिक्षेत्र वनाधिकारी सांगोला, श्री पी जी पाटील परिक्षेत्र वनाधिकारी दापोली, श्री वरकटे व श्री कवठळे वनरक्षक सोलापूर विभाग तसेच श्री सावंत वनपाल दापोली, श्री जलने वनरक्षक वनमजूर श्री गोडर यांनी कार्यवाही पार पडली. सोलापूर जिल्ह्यातील बागलवाडी सांगोला येथील राखीव वनक्षेत्र गट नंबर दोनशे बहात्तरमध्ये अवैधरित्या मोठ्या प्रमाणात खैराची वृक्षतोड झाल्याप्रकरणी दत्तात्रय शिवाजी गोडसे, मारुती विलास गळवे यांना ताब्यात घेण्यात आले आहे. हा सगळा खैरसाठा दापोली तालुक्यातील विसापूर येथील फॅक्टरीकडे विकला असल्याची कबुली संशयित आरोपींनी दिली आहे. दापोली मंडणगड तालुक्यात मोठ्या प्रमाणात खैराची बेकायदेशीर तोड सुरू असल्याचीही ओरड सुरू होती. अगोदरच वृक्षतोड करून कात फॅक्टरीकडे खैराचा पुरवठा केला जात असल्याचे बोलले जात होते. मात्र आता सोलापुरातील कात येथे येत असल्याचे उघड झाल्याने यामागे एखादे मोठे रॅकेट कार्यरत असावे अशी शक्यता व्यक्त होत आहे.